भगवानराव लोमटे यांच्याबद्दल. भगवानराव लोमटे यांनी काय केलं तर स्वातंत्र्योत्तर काळात जी पिढी स्वातंत्र्यानंतरची देशाची घडी बसवायला बघत होते, त्यांचं नेतृत्व करणारे जे यशवंतराव चव्हाण होते त्यांचा उदारमतवाद त्यांनी बरोबर घेतला आणि त्या ह्या सगळ्या परिसरामध्ये एक सामाजिक उत्थापन किंवा जो काही आपल्याला समाजासाठी जे काही करावं लागतं, शाळा काढायला लागतात, कॉलेज काढायला लागतं, काही उद्योग उद्यमाच्या सोयी कराव्या लागतात, शेती. एकच मूलभूत निर्णय ते मुख्यमंत्री असताना घेतला आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा अजून आत्ताच्या दोन हजार चोवीसपर्यंत मराठी रंगभूमीला मिळाला. तो कोणता त्यांनी मूलभूत निर्णय घेतला की मराठी रंगभूमीला टॅक्स नाही, मराठी रंगभूमी ही टॅक्स फ्री आहे. तिकिटाचे सगळेच्या सगळे पैसे कुठलेही पैसे न कापता हे निर्मात्याकडे जातात. चित्रपटाचं तसं नाही, त्यातले पस्तीस पैसे चाळीस पैसे कापले जातात आणि मग रुपयातले चाळीस पैसे कापले जातात आणि मग ते निर्मात्याकडे जातात. तर त्यांनी एंटरटेनमेंट टॅक्स नाटकावरचा रद्द केला मराठी रंगभूमी, आणि त्याचा इनडायरेक्टली फायदा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मराठी रंगभूमीला त्या सालापासून आज तयार मिळतो. जी एस टीच्या काळात देखील मिळतो. आज सेंट्रल गव्हर्नमेंटला सेंट्रल गव्हर्नमेंटला अमेंडमेंट करावी लागली की पाचशे रुपयापर्यंत जी एस टी नाही, पाचशे रुपयाच्या तिकिटापर्यंत जी एस टी नाही, पाचशे रुपयापेक्षा जास्त तिकीट असेल तर मग जी एस टी किंवा काय जो टॅक्स असेल तो. त्याच्यामुळे इतका दूरदृष्टी असणारा द्रष्टा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला लाभला हे आपल्या परिसराचं भाग्य म्हटलं पाहिजे. नाटकाविषयी बोलायचं झालं तर आम्ही म्हणतो की हे आमचं नाटक, गायक म्हणतो हे माझं गाणं, तबलावादक म्हणतो हे माझं वाजवणं, नृत्य नृत्य करणारी म्हणते की हे माझं नृत्य, पण नाटकवाला नेहमी म्हणतो हे आमचं नाटक आहे.
कारण नाटकातले विविध घटक असतात, त्याच्याशिवाय नाटक होत नाही. एकपात्री जरी नाटक म्हटलं तरी त्याला समूह लागतो, लाईटवाला लागतो, साऊंडवाला लागतो, मेकअपवाला लागतो, कॉस्ट्युमवाला लागतो, मग तो एक पात्र ते सजीव होतं. ते घटकांचं नाटक आहे, घटकांचं मिळून नाटक होतं, ते आमचं नाटक असतं. त्याच्यामुळे मी असं नेहमी म्हणतो, आणि हे मी तोंड टेकलं म्हणत नाही, की जे जे माझ्या नाटकाचे म्हणून पुरस्कार आहेत ते पुरस्कार माझे एकट्याचे नसून ज्या ज्या ठिकाणी मी कामं केली त्या संस्थांचे हे पुरस्कार आहेत. म्हणजे थिएटर अकॅडमी ही संस्था जी आहे, त्या पस्तीस वर्षामध्ये एकंदर चारशे प्रयोग झाले. मग त्याचे परत रि आता नवीन संचामध्ये चालू आहे. ज्या काळात नाटक लिहिलं त्या काळात न जन्मलेली मुलं आता नाटक करतायत नाटक कंपनी या संस्थेतर्फे, आणि त्याचा आता पन्नासावा प्रयोग होईल. अन्य भाषेतही नाटकं झाली, महानिर्वाण झालं, घाशीराम कोतवाल अन्य भाषेत गेलं, ते तेही झालं. परंतु नाटक हे समूहाचं आहे. आणि चंद्रकाय चंद्रकांत काळे यांच्याविषयी मला दोन शब्द आज या निमित्तानं बोलायला मिळत आहेत, हे फार बरं आहे ते बघणं. मा माझ्यावरपेक्षा मी त्यांच्याविषयीच आज बोलतो जास्त काकणवर. कारण काही नट कसे असतात की काही नट असं म्हणतात की मी नाटक एक नाटक जे प्रेक्षकाला आवडेल त्या नाटकातनं मी काम करतो. कारण नाटक हे प्रेक्षकांच्यासाठी असतं, ते जर आले नाही तर मी नाटक कोणा कर कशी करणार, एक तरी प्रेक्षक लागतो. आणि मी तर नाटकावर जगणार आहे, त्याच्यामुळे मला अनेक प्रेक्षक असतील आणि त्यांना पचनी पडत असेल तरच मी नाटक करीन. परंतु काही नट असे असतात की ते म्हणतात मला जे आवडेल ते मी नाटक करीन आणि ते लोकांच्या समोर सादर करीन, त्यांना ते आवडावं ही माझी सदिच्छा आहे, आग्रह नाही. दिसत असतं. आणि नाटक सांगण्याच्या पद पद्धती आहे. नाटकातनं गोष्ट कळत जाते. एक राजा राणीची गोष्ट असते, ती नाटकातनं कळली पाहिजे की शेवटी आवडती आणि नावडती राणी आवडती आहे राजा, राणीबरोबर राजा राहायला लागला, किंवा सु कथा सुफळ संपूर्ण झाली. अशा पद्धतीनंच गोष्ट सांगितली पाहिजे असा काही दंडक नाही आहे. गोष्ट अनेक प्रकारे सांगता येते, कारण समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या काही अशा एक दोन तीन चार पद्धतीनं घडत नाहीत, लॉजिकल पद्धतीनं घडत नाहीत. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीच्या नाटकाच्या मागे आज भगवानराव लोमटे परिसर उभा राहिला आणि त्यांनी अशा नाटकाचा सन्मान केला, हे अतिशय गहीर आहे असं. खुद्द यशवंतराव चव्हाणांना नाटकाची खूप आवड होती.
एकदा दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी मग चकितच केला. मी त्यांच्याकडे जायचो. दुसरं व्यक्तिगत यशवंतरावांच्याबद्दल म्हणजे यशवंतरावांनी माझा मामा, आईचा धाकटा भाऊ बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ याला राजकारणात आणला आणि पुण्यातनं तो पाच वेळा निवडून आला. त्याच्यामुळे दिल्लीला गेलं की नाटक नाटक बघायला ते पण यायचे आणि नंतर त्यांच्या घरी कधी चहा प्यायला जायचा प्रसंग आला की ते म्हणायचे, अत्यंत अद्ययावत वाचन यशवंतरावांचं होतं. त्यांनी मला सांगितलं की पीटर शॅफरचं इक्वस नावाचं नाटक आलेलं आहे, ते तू बघ, की ते ते तू वाच, असं सांगितलं होतं. इतकं आधुनिक त्यांची वाचनाची ही यशवंतरावांची आव आवड होती. तर समाज आणि कला, कला आणि समाज हा संबंध अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि सर्वधर्म समभाव आणि उदारमतवादी परंपरा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दुर्दैवाने दोन हजार चौदा नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याचा पॅटर्न बदलत गेलेला आपल्याला दिसून येतो. समाजामधला हा जो सगळा एकत्र येण्याचा जो काही प, प, परिणाम आहे त्याच्यामध्ये एक विखंडता आपल्याला येताना दिसते. आणि नानाविध रंगातनं समाज आपल्या अंगावर याच्याऐवजी एक काळ्या पांढऱ्या रंगात हळूहळू समाज आपल्या अंगावर येतो का काय, अशी परिस्थिती दोन हजार चौदा नंतर हळूहळू हळूहळू झालेली आपल्याला दिसते. आणि त्याचा परिणाम काय होतो ते आपण मागच्या इलेक्शनमध्ये त्याची.